समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पवारवाडी दरुज गावचे जुन्या पिढीतील प्रगतशील शेतकरी कैलासवासी जयसिंगराव बंडोबा पवार यांची नात आणि दरुज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, सोसायटीचे माजी चेअरमन, प्रगतशील शेतकरी अंकुशराव जयसिंगराव पवार यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी अंकिता आणि येरळवाडी तालुका खटाव येथील कैलासवासी ज्ञानदेव रामचंद्र बागल यांचे नातू आणि मानसिंग ज्ञानदेव बागल यांचे चिरंजीव वैभव यांचा शुभमंगल विवाह स्वयंवर मंगल कार्यालय वडूज येथे विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी कोरेगाव खटावचे आमदार महेश शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव कुदळे सर, जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल पाटील, वडूज बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, दीपक विधाते, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, राष्ट्रवादी मान तालुका अध्यक्ष बाळासो सावंत, खातगुणचे माजी सरपंच प्रकाश पाटील, अंकुशराव दबडे, नगरसेवक अभयकुमार देशमुख, तुकाराम देवकर, ॲडव्होकेट के. एस. खामकर, युवराज जगताप, बाजीराव घारगे, तानाजीराव मांडवे, गणपत जगदाळे, दिलीप काटकर, सुजित मोरे आदी मान्यवरांसह गावगावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. मान्यवरांचं स्वागत सौ अरुणा पवार, दत्तात्रय पवार, शिवाजी पवार, अनुज पवार यांनी केलंय. सूत्रसंचालन शुभम डोंबे, सुरज जाधव सर यांनी केले, तर आभार सचिन पवार यांनी मानले.
चिरंजीव वैभव, चिरंजीवी अंकिता. एक पवार परिवार, एक बागल परिवार. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं आणि प्रत्येकाशी माणुसकीची नाळ जोडणं, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, माणसानं माणसाशी कशा पद्धतीने वागलं पाहिजे हा संस्कार असणारे ही दोन्हीही परिवार खऱ्या अर्थानं शेती उद्योगाच्या माध्यमातून मोठी झालेली आणि माणुसकी जपणारी आपली माणसं, बागल परिवार आणि पवार परिवार यांच्या वतीनं आपल्याला खऱ्या अर्थानं आग्रहाचं, आपुलकीचं निमंत्रण देण्यात आलं. विनंतीला मान देऊन आपण सर्वच जण येत आहे. या दोन्ही परिवारांच्या वतीनं आपल्या सर्वांचं शुभागमन होत आहे. स्वराज्याची राजधानी सातारा जिल्हा, ऐतिहासिक इतिहासिक खटाव तालुका आणि याच खटाव तालुक्यातील सिद्धिविनायकाच्या पदस्पर्शानं पावन झालेली एक शूरवीरांची आणि हुतात्म्यांची भूमी म्हणून ज्या भूमीकडे पाहिलं जातं, त्या वडूजच्या ऐतिहासिक भूमीमध्ये हा शुभविवाह सोहळा लावला जातोय. नूतन वधूवरांचं आगमन दोन्ही परिवारांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांचा सहर्ष असं स्वागत. अक्षरांचा उत्तम क्षण या ठिकाणी गजवण्यासाठी आपण येत आहे. अनेक महिला माता भगिनी येत आहेत. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संगीत, कला, क्रीडा क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आणि प्रशासनातील पदाधिकारी, पोलीस प्रशासन अशा विविध क्षेत्रातील रती महारथी दिग्गज मंडळी आपण येत आहे. आपल्या सर्वांचं आगतम स्वागतम शुभ स्वागतम. सन्मान बाळासाहेब सावंत आपलाही सन्मान.
मुलीचे मामा
अभयदादा देशमुख. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य विठ्ठलवाडी नगरीचे माजी सरपंच थमकर साहेब आपला सन्मान या ठिकाणी दोनही परिवारांच्या वतीनं.
अंकिता मामा.
नवरी मुलीचा भाऊ संयोजकांशी संपर्क करायचा आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.